अक्कलपाडासारखा प्रकल्प आहे, तो 100% भरला पाहिजे, याकरता लँड ॲक्विजिशन करायचं आहे, त्याला आपण ऑलरेडी मान्यता दिलेली आहे. त्याच्याकरता जे पैसे लागतील ते आपण देऊ आणि 100% क्षमतेने त्या ठिकाणी तो चालेल हा प्रयत्न आपण करू. मागच्या काळामध्ये तिथनं थेट पाईपलाईननी धुळ्याकरता जे काही पाणी आपल्याला द्यायचं होतं त्याचंही काम आपण त्या ठिकाणी केलं. आणि मला विश्वास आहे, आता कालच माननीय प्रधानमंत्री महोदयांना मी भेटलो. महाराष्ट्रामध्ये जी पूर परिस्थिती आहे त्या पूर परिस्थितीची जाणीव त्यांना करून दिली, त्यांना मदत मागितली आणि त्यासोबतच मी त्यांना विनंती केली की महाराष्ट्रामध्ये आम्हाला डिफेन्स कॉरिडॉर तयार करायचा आहे, रक्षा कॉरिडॉर तयार करायचा आहे, कारण डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग हे सर्वाधिक रोजगार देणारं अशा प्रकारचं क्षेत्र झालेलं आहे. आणि त्यांना 3 कॉरिडॉर मी मागितलेले आहेत, त्यातला एक कॉरिडॉर हा नाशिक आणि धुळे हे मला सांगताना आनंद वाटतो की नाशिक आणि धुळ्याचा कॉरिडॉर हा आम्ही त्या ठिकाणी रक्षा कॉरिडॉर म्हणून तयार करू इच्छितो, जेणेकरून आपल्या धुळ्यातल्या तरुणाईच्या हाताला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काम मिळेल.